नमस्कार, मम्मीज फूड अँड किचनमध्ये मी रेणुका तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत रेशमी पराठा. रेशमी पराठा म्हणजे छान असा रेशमसारखा मऊ लुसलुशीत. तर त्याच पद्धतीने आपण त्याच पराठ्याचे नावही तसेच ठेवलेले आहे, म्हणजेच तो तसंच रेशमासारखा नरम आणि सॉफ्ट असा मस्त असा मऊ लुसलुशीत असतो. तर हा पराठा तुम्ही मुलांना टिफिनला देण्यासाठी किंवा घरी नाश्त्यासाठी बनवू शकतात. तर त्यासाठी मी इथे घेतलेला आहे एक वाटी मैदा आणि त्यासोबतच तीन उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. तर तुम्ही इथे जेवढे मेंबर्स असतात त्या पद्धतीने मैदा आणि बटाटे कमी घेऊ शकतात किंवा वाढवू शकतात. आता मी उकडलेले बटाट्यांचे वरचे साल काढून त्याला किसणीने व्यवस्थित असे किस करून घेतले. किस करून घेतल्याने काय होते, त्यातले गुठळ्या निघून जातात आणि जो आपण मैद्याचा डो तयार करतो त्यासाठी मस्त असं स्मूथली याचा डो तयार होतो. किसून घेतलेल्या बटाट्यांमध्ये आपल्याला आता मैदा घालून घ्यायचा आणि त्यावरून भरपूर अशी कोथिंबीर कोथिंबीर थोडी जास्तीची घालायची आणि कस्तुरी मेथी हातावर क्रश करून घालायची. एक चमचा ऑरिगॅनो आणि एक चमचा चिली फ्लेक्स घेतलेले आहे. तर असे छान असे भरपूर जिन्नस यामध्ये घातले की मस्त याचे पराठे तयार होतात. आणि एक चमचा भरून मी इथे हातावर क्रश करून घेतलेला ओवाही घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ. यामध्ये आपल्याला एक पळी भरून तेल घालून घ्यायचे मोहन म्हणून, म्हणजे छान असे मऊ लुसलुशीत याचे पराठे मस्त असे तयार होतात. आता आपल्याला हे सर्व जिन्नस आधी पाणी न घालता व्यवस्थित असे हाताने मिक्स करत याचा डो बनवून घ्यायचा आहे. तर पाणी आपल्याला आधीच बटाट्यांमध्ये भरपूर असे मॉइश्चर असते, म्हणून पाणी हे नंतर आपल्याला लागेल तेवढे हातावर थोडे घेऊन भिजवून घ्यायचे. फक्त पण सुरुवातीला आपल्याला एकाच वेळी पाणी न घालता आधी फक्त जो बटाटा आता आपल्याला सुरुवातीलाच मस्त असे पाणी न घालता त्याच बटाट्याच्या मॉइश्चरमध्ये छान असे हे पीठ व्यवस्थित असे होईल तेवढे मळून घ्यायचे. कारण एकाच वेळी जर आपण पाणी घालून घेतले तर याचा डो सैलसर तयार होतो आणि पराठेही व्यवस्थित असे लाटले जात नाहीत किंवा आपल्याला जो छान असा रेशमासारखा रेशमी पराठा नरम असा बनवायचा आहे तो पराठाही बनत नाही. तर आता मी थोडे इथे हातावर पाणी घेतले आणि त्याच पद्धतीने आता आपल्याला थोडे थोडे पाणी लावून हा डो तयार करून घ्यायचा आहे. तर बघू शकतात मी सुरुवातीला अजिबातच पाण्याचा वापर न करता आधीच आपल्याला अर्ध्यापेक्षा जास्तीचा हा डो व्यवस्थित असा बनवून घ्यायचा आणि पुन्हा थोडे थोडे पाणी घालून आपल्याला आता छान असा डो तयार करून घ्यायचा आहे. तर पाण्याचा अतिशय आपल्याला इथे कमीच वापर करायचा आहे. तर अशा पद्धतीने व्यवस्थित आपला हा छान मस्त रेशमी पराठ्यांसाठी छान असा डो तयार झालेला आहे.
तर डो व्यवस्थित असा भिजला गेला की त्यावरून आपल्याला थोडे तेल घालायचे आणि तेल लावून व्यवस्थित आपल्याला डो ग्रीस करून घ्यायचा आहे आणि दहा मिनिटभर झाकून मस्त असे हे पीठ मुरून घ्यायचे. तर पीठ हे व्यवस्थित मुरले गेले की पराठा हा छान असा स्मूथली लाटला जातो आणि आपले पराठेही मस्त असे तयार होतात. तर लाटतानाही व्यवस्थित लाटला जातो आणि शेकतानाही छान असा शेकला जातो. तर इथे बघू शकतात मी दहा मिनिटभर आता मस्त हे पराठ्यांचे पीठ मुरवून घेतले. दहा मिनिटांमध्ये पुन्हा हे झाकण काढून घ्यायचे आणि पुन्हा आपल्याला थोडा तो डो व्यवस्थित असा मळून घ्यायचा आणि छान असा तयार करून घ्यायचा आहे. तर बघू शकतात अशा पद्धतीने किती अलगद आणि डो आपल्याला दिसतानाही किती स्पो एकदम मस्त असा स्पंजी दिसत आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हातावर थोडा एक डो घ्यायचा आणि आपल्याला जेवढा छोटा मोठा जाड पराठा लाटायचा आहे त्या पद्धतीने इथे आपल्याला डो तयार करून घ्यायचे. तर इथे मी आपल्याला दोन तीन डो तयार करून घेते आणि इथे आपल्याला पराठा लाटत असताना अतिशय असा बारीक लाटायचा आहे, म्हणजे शेकतानाही पराठा हा व्यवस्थित शेकला जातो आणि लाटतानाही मी व्यवस्थित असा लाटून मस्त असा तयारही होतो. तर आता मी इथे त्या डोला व्यवस्थित असा सुका मैदा लावून घेतला आणि होईल तेवढा बारीक हा पराठा आता लाटून घेते. तर अतिशय सोप्या पद्धतीने झटपट होणारे, मुलांना तुम्ही टिफिनलाही देऊ शकतात किंवा घरच्या घरी नाश्त्यासाठी अतिशय छान असा कमी साहित्यामध्ये होणारा आणि अतिशय असा टेस्टी आपला हा रेशमी पराठा तयार होतो. तर बघू शकतात होईल तेवढा मी इथे मस्त बारीक पराठा लाटून घेतलाय आणि तवा इकडे गरम झाल्यानंतर त्यावरून मी साजूक तूप लावून घेतले आणि ते तूप व्यवस्थित असे आपल्याला पूर्ण तव्याला पसरवून घ्यायचे, कारण हा पराठा चिटकण्याची शक्यता असते. म्हणजे जर तूप व्यवस्थित लावलेले असते तर आपला पराठाही चिटकत नाही. तर एक साईड व्यवस्थित अशी शेकली जात आहे तोपर्यंत आपण आता दुसऱ्या दुसऱ्या साईडनेही आपल्याला सर्व तूप व्यवस्थित असे पराठ्याला पसरवून घ्यायचे. एका साईडने तूप लावून घेतले की दुसरी साईड आपल्याला आता व्यवस्थित अशी अलगद हाताने मस्त अशी पलटून घ्यायची. तर एक साईड छान अशी आता शेकली गेलेली आहे, तर त्यावरूनही आपल्याला मस्त असे उलट पुलट करून आपले अलगद हाताने छान असे झटपट मस्त असे आपले पराठे शेकले जातात. दिसतानाही छान दिसतात, मऊ लुसलुसीतही होतात आणि चवीलाही अप्रतिम लागतात. तर आपला छान असा रेशमी पराठा तयार झालेला आहे. तर असेच पराठे तुम्हीही एक वेळा नक्कीच बनवून बघा आणि मुलांनाही खायला द्या किंवा तुम्हाला जर प्रवासालाही कुठे जायचे असेल त्यासाठी असा उत्तम असा उपाय म्हणजे छान आपले हे रेशमी पराठे. तर ते तुम्ही मस्त असे हे पराठे लोणच्यासोबत किंवा छान अशा लसणाच्या चटणीसोबतही खाऊ शकतात. तर मी ह्या पराठ्यांसोबत खाण्यासाठी लसणाची चटणी बनवलेली आहे, तर त्याची रेसिपी मी इथे अपलोड केलेली आहे. तर तुम्ही ती रेसिपी मम्मीज फूड अँड किचनवरती जाऊन बघू शकतात. तर छान अशा मस्तच तुम्हाला अशा पद्धतीचे पराठे बनवून तुम्हीही पाहुण्यांसाठीही बनवू शकतात किंवा घरी नाश्त्यासाठीही बनवू शकतात. अशाच पद्धतीने झटपट आपले रेशमी पराठे मस्त असे मऊ लुसलुशीत मुलायम तयार झालेले आहे. तर अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी मम्मीज फूड अँड किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेजारचे बेल आयकॉनचे बटनही दाबा, कमेंट करा. खात रहा, मस्त रहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.